वेदिका.
चला.
लोग परेशान करते.
चला.
बाहर चलेंगे वो कान की पट्टी लेंगे,
सबने मन से बहुत बहुत धन्यवाद.
अभी हाथ वाथ ले लो.
चालेल चालेल चालेल.
आज जी यहाँ पर नारायण भंसाली जी के बर्थडे के उपलक्ष्य में आयोजित रक्तदान शिविर में उन्होंने सर्वप्रथम रक्तदान किया. उनका ब्लड ग्रुप भी पॉजिटिव है और उनके विचार भी पॉजिटिव है. इसके लिए उनको बहुत बहुत धन्यवाद.
रक्तदाता.
आओ.
ताई, येऊन जा इकडे.
I request my sister Manisha ji kindly announce the opening ceremony of this blood donation camp, and thank you very much to Sanju Bhai. He's a well and big support, and also our Barkha and all मेरे भांजे भांजी दोनों भी अनाउंस कर दो.
सर्वांना नमस्कार. आजच्या या दिवशी आपण इथे रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. मी लायन्स ब्लड बँकच्या पूर्ण टीमला मनापासून धन्यवाद देते. नेहमीच त्यांचं सहकार्य लाभलेलं असतं. या सर्वांच्या पाठीमागे एक ऊर्जा म्हणून आणि ताकद म्हणून उभे असणारे माननीय संजयजी भन्साळी, कुटुंबातले सगळे नातेवाईक, मित्रमंडळ आणि इथे असलेले सर्वजण, हितेशजी कांकरिया असो, सागर भैया असो, अनिलजी असो, डॉक्टर पाटणीजी असो, अक्षय, विशाल आणि सर्वजण, या सर्वांच्या शुभेच्छा, सहकार्य आणि सहयोगाने आजचं हे ब्लड डोनेशन कॅम्प सार्थकरित्या पार पडते. आणि प्रत्येक वेळेस सर्वात पहिलं रक्तदान करणारा माझा छोटा भाऊ राहुल चंडालिया याचं मनापासून मी अभिनंदन आणि कौतुक करते. त्यांचा नेहमी आग्रह असतो की पहिलं रक्तदान ताई मी करणार आणि माझ्यापासून सुरू करूया. तर सर्वांच्या वतीने मी त्याला मनापासून धन्यवाद देते. आई वडील आणि देवाला धन्यवाद देते. आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मिळालेले सर्व आशीर्वाद आणि सर्व शुभेच्छा, सर्वांना मनापासून मी धन्यवाद देते.
तिसऱ्यांदा अध्यक्ष झालेले छोटे बंधू आदरणीय हितेशजी कांकरिया यांना दोन शब्द मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
की माझी मोठी बहीण मनिषाताई भन्साळी यांचा वाढदिवस हा एक समाजात परोपकार घडवणाऱ्या घटनेतून होत आहे. जसं की ब्लड डोनेशन कॅम्प हा रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान म्हणून असा तो मानला जातो आणि ताई हे अनेक वर्षापासून वाढदिवसाच्या निमित्त रक्तदान हे शिबिर घेत असतात आणि त्याच्यामुळे समाजामध्ये एक चांगला मेसेज हा जात असतो. तर मी व्यापारी आघाडी, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे मी ताईंचं शुभेच्छा देऊ इच्छितो. ताई, आपणास उदंड आयुष्य लाभो, आपले राजकीय कारकीर्द ही नेहमी चांगली राहो आणि भावी नगरसेवक आपण पाहो. धन्यवाद.
इथे आलेली आहे, त्यांच्या वतीने हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आणि सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद यांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज हा रक्तदान शिबिराचं आपण इथे आयोजन केलेलं आहे. दिवसभरात वेगवेगळे प्रकल्प आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये भगवान बाबा आश्रममध्ये मुलींसाठी गोड जेवणाची व्यवस्था केलेली आहे. एड्सग्रस्त मुलं जे आहेत तिथे आपल्याकडून कार्यक्रम आहे, चारा छावणीमध्ये कार्यक्रम आहे आणि वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या त्यांच्या परीने खूप सारे कार्यक्रम लावलेले आहेत. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते.
ताई, एक वेगळा प्रश्न असा होता का आत्ताच बोलताना कोणीतरी सांगितलं का तुम्ही नगरसेविका व्हावं, तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, महापालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर तुम्ही नगरसेविका किंवा भाजपकडून उमेदवारी मागणार का आणि लढणार का?
हो, खूप चांगला प्रश्न विचारलं. सर्वात आधी तर मी सांगणार की देशामध्ये आपले पंतप्रधान माननीय मोदीजी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उत्कृष्ट नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये येणाऱ्या कार्यकाळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीला नक्कीच यश मिळेल. आताच आपण बिहारचं बघितलेलं आहे आणि सोलापूरमध्ये तर 17चे 17 सीट बिनविरोध आलेले आहे. आता हे असे चमत्कार, मिरॅकल रिझल्ट समोर येणार आहे आणि मी सरकारला, नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देते की 50% आरक्षण हे महिलांसाठी ठेवलेलं आहे आणि हे फक्त शाब्दिक नसून यावेळेस तर 51% महिला यांना आपण तिकीट देणार आहोत. येणाऱ्या मनपाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने 16 नंबर प्रभागमधून आपली निवडणूक लढण्याची इच्छा आहे. पक्षाच्या आशीर्वादाची, पक्षाच्या जसा आदेश असेल त्या पद्धतीने मागच्या 12-13 वर्षापासून आपण भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या पदावर, महिला मोर्चा अध्यक्ष असो, जिल्हा उपाध्यक्ष असो, अशा संघटनात्मक जबाबदारी आपण पार पाडत आहोत. आता पक्ष जसा आदेश देईल तसं आपण पुढे करणार आहोत.